सकाळचे पावणे सात वाजलेले आहेत आणि मी आता रायगड किल्ल्याच्या पायथ्याला आहे. किल्ला आता चढायला घेणार आहे आणि या पॉईंटपर्यंत हे शिवप्रसाद हॉटेल, इथे मी माझी बाईक पार्क केलेली आहे. आणि आता ॲक्च्युली इथून पुन्हा वरती जाण्यासाठी स्टेअर्स आहेत. मोस्टली लोक इथून जातात, पण मी हा जो खाली रस्ता गेला आहे ना इथून सुरुवात करतोय. इथून पुढून ही वाट आहे, ही इथून आपण अशी सुरुवात केलेली आहे. आणि ही जी वाट आहे या वाटेवर तशी गर्दी नाही आहे. पहाट आहे, अजून उजेड झालेला नाही आहे, पण मागे आपण पाहिलं की शाळेच्या मुलांच्या सहली चालू आहेत, त्यामुळे तिथे भरपूर शाळकरी मुले आणि कॉलेजची मुलं होती जी त्या वाटेने चालली होती. तर त्यांची दंगामस्ती चालू होती आणि या वाटेवर अजून एक पण माणूस दिसलेला नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की आपण योग्य वाटेवर आहोत. या कोकण दौऱ्याची सुरुवात खरं तर मी अगदी उत्तर कोकणातून सुरुवात करणार होतो आणि खाली कारवारपर्यंत शेवट करणार होतो, पण अचानक माझा विचार बदलला. माझ्या डोक्यात आलं की आधी आपण रायगडला जाऊ, महाराजांचं दर्शन घेऊ आणि तिथूनच या दौऱ्याचा शुभारंभ करू. त्यामुळे मी सर्वप्रथम रायगड किल्ल्याला चाललो. आता इथून मी खाली जाणार आहे, म्हणजे कारवारला, माझ्या गावी. आणि आता माहिती नाही, प्लॅन नाही ॲक्च्युली की कसं कुठे जायचं आहे, काय करायचं आहे, सगळं अनप्लॅन्ड आहे. त्यामुळे जशी जशी लिंक भेटेल, जसं म्हणजे काही दिवस मोजलेले नाही आहेत की एवढ्या दिवसात मला हे पूर्ण करायचं आहे, त्यामुळे जिथे जे काही भेटणार ते सर्व मी पाहणार आहे. आता मला याचा पण अंदाज नाही की मला कारवारला पोचायला किती दिवस लागणार आहेत, त्यामुळे फिरत फिरत मी कारवारला जाईन आणि त्यानंतर मग परत मी कारवारपासून वरती येणार आहे. कारवार, गोवा, सिंधुदुर्ग असं करत आणि पालघरला या भटकंतीचा शेवट करणार आहे. हे पाहू शकाल तुम्ही, मी याआधी हे पाहिलं नव्हतं, पहिल्यांदाच पाहतोय. नाणे दरवाजा जतन संवर्धन व पुनर्बांधणी, म्हणजे ओके, म्हणजे हे अगदी जुनं आहे असं नाही आहे, पण इथे जो म्हणजे आता हे जे नवीन बांधकाम झालेलं आहे आणि ह्याच्यासाठी जे कॉन्क्रीट, म्हणजे जुन्या काळी कॉन्क्रीट म्हणून जे काही मिश्रण वापरलं जायचं आणि जसं त्याला बनवलं जायचं ती पद्धत तुम्ही पाहू शकता. इथे हे जात आहे आणि असा बैलांचा जोडा लावून ते असं फिरवून जातं, फिरवून ते मिक्स केलं जायचं, तर तसंच जातं ते हे इथे दिसतंय. आता मला माहिती नाही आहे की हे वाटत नाही आहे की हे जुनं आहे नवीन, कारण मी पहिल्यांदा पाहतोय.
त्यामुळे असू शकतं की आता जे नवीन बांधकाम झालं आहे ते त्या जुन्या पद्धतीनेच त्यासाठी जे काही म्हणजे जो कच्चा माल लागत होता तो बनवण्यासाठी जी पद्धत वापरली गेली ती अगदी त्या शिवकालीनच पद्धत वापरली गेलेली आहे. तर आता आपण पुढे जाऊ. पुढे मला आता बुरुज पण दिसतोय. हा नाणे दरवाजा आहे आणि या वाटेवरून येण्याचा फायदा हाच की या सर्व वास्तू तुम्हाला पाहता येतात. बरेच जण त्या वाटेवरून जातात आणि हे जा हे जे काही किल्ल्याचा हा जो काही पार्ट आहे तो मिस करतात. चला आपण पुढे जाऊन पाहू. हे नाणे दरवाजाचं नव्यानं काम चालू दिसतंय. काही जुने दगडही दिसत आहेत, काही नवीन दगडही दिसत आहेत. पण गेल्या काही म्हणजे काळात पावसामुळे म्हणा किंवा अजून काही इतर कारणांमुळे हा भाग बराच दुर्लक्षित राहिला होता आणि त्यामुळे बरंचसं ह्याचं ही जी वास्तू आहे ढासळली होती. आणि आता रायगड विकास प्राधिकरण ज्या जेव्हापासून त्यांनी हे काम हातात घेतलं आहे तेव्हा तेव्हापासून बरीच कामं झालेली आहेत किल्ल्यांवर आणि त्यातलाच हा एक भाग. त्यामुळे आता बऱ्यापैकी हा पाहायला मिळतोय. ही वाट बनवलेली आहे, त्यामुळे या वाटेने जर आपण आलो तर हा नाणे दरवाजा पाहता येतो. त्यामुळे जर तुम्ही किल्ल्यावर येत असाल तर या वाटेने येऊ शकता, उतरताना ती वाट तुम्ही निवडू शकता. त्यामुळे दोन्ही भागातले जे काही छोट्या मोठ्या वास्तू आहेत ते तुम्हाला पाहता येतात किंवा त्या वाटेने येऊ शकता, या वाटेने उतरू शकता. वरती जाऊन ही वाट त्या वाटेलाच मिळणार आहे. आता मुलांचा आवाजही येतोय तसा, गोंधळ पूर्ण. हां, त्यामुळे आतापर्यंत इथे एकांत होता. आता काही वेळाने मी वरती पोहोचेन आणि सगळ्या त्या शाळेच्या मुलांचा घोळका मला मिळेल. जवळपास अर्ध्या तासाच्या चढाईनंतर त्या दोन्ही वाटा एकत्र येतात. ही जी मागची वाट आपण या वाटेने आलोत आणि ही ती वाट जिथून बाकीचे बरेच जण येत होते आणि असेच आता आपण वरती जाणार आहोत.
जवळपास पाऊण तासाच्या चढाईनंतर आपण अगदी महादरवाजाच्या जवळ पोचलो आहोत. हा जो दिसतोय महादरवाजा आहे, अगदी फार थोडाच राहिला आता. ही संपूर्ण अशी तटबंदी आहे आणि तो जो कडा दिसतोय तो टकमक टोक आहे. आणि इथून पाहू शकता की सह्याद्रीची एकदम सुंदर रांग दिसत आहे. तर ऊन डोक्यावर यायच्या आधी आपण वरती पोहोचून जाऊ. आणि हे आपण महादरवाजापाशी पोहोचलोय. हा महादरवाजा आहे. हा जर तुम्ही महादरवाजा पाहत असाल ना, ही इथून अशी ही वाट आली, या पायऱ्या आल्यात आणि असा हा दरवाजापाशी चाललाय. त्याला गोमुख दरवाजा म्हणतात. म्हणजे ज्यावेळी गाय आराम करत असते, खाली बसलेली असते ना, तर त तिचं तोंड ते आपल्या पायापाशी घेते. म्हणजे गाय ज्या अवस्थेत बसते त्या आकाराने काही हा दरवाजा आहे. आणि आपले महाराजांचे काही बरेचसे किल्ले असे गोमुख पद्धतीने बनवलेले गेले आहेत. त्याचा म्हणजे पर्पज असा होता की हा जर तुम्ही हा दरवाजा पाहत आहात, खालून जर जेव्हा त्यावेळी तुम्ही पाहत होतात त्यावेळी तुम्हाला फक्त तटबंदी दिसत होती, त्यामुळे हा दरवाजा दिसत नव्हता. हा दरवाजा अशा पद्धतीने लपवला जातो की खालून जर कोणी शत्रू आला तर त्यांना तो दिसणार नाही आहे. दुसरा असं आहे की ज्यावेळी दरवाजा, आता तिकडे तुम्हाला दरवाजा दिसतोय, हा जो दरवाजा आहे या दरवाजाला जे खिळे लावलेत किंवा हा जो दरवाजा आहे हा दरवाजा ज्यावेळी तोडण्याचा प्रयत्न करतील शत्रू, हा तोडण्याचा प्रयत्न करेल, त्यावेळी काही एक जे असे गडकिल्ले आहेत, म्हणजे जे डोंगरी किल्ले आहेत, इथे हत्ती हत्ती तरी येणार नाही, हत्ती हा दरवाजा तोडू नाही शकणार. त्यावेळी काही जर शत्रू लोकडाचे मोठे मोठे ओंडके धावत येऊन ह्याला धक्का द्यायचे, मग हा दरवाजा तोडला जायचा. आता हा तुम्ही बघाल हा इथे कर्व आहे, त्यामुळे जर शत्रू असा ओंडका घेऊन धावत आला तर तो या टर्नवर या इथे हा तो थांबेल, त्याचा स्पीड कमी होईल, त्यामुळे त्याला हा पूर्ण फोर्स नाही लावता येणार, हा दरवाजा नाही तोडता येणार आहे. पूर्वीपासून एक परंपरा चालू आहे की सूर्यास्तानंतर महादरवाजा बंद केला जातो, तो मग सूर्योदयानंतरच उघडला जातो. आजही ती प्रथा चालू आहे. आधी गडावर मुक्काम करता यायचा, पण या काही वर्षात सूर्यास्तानंतर गडावर थांबण्यास बंदी आहे. मी त्यावेळी माझ्या ट्रान्स सह्याद्री मोहिमेवेळी गडावरील धर्मशाळेत मुक्काम केला होता. माझी ट्रान्स सह्याद्री मोहीम म्हणजे साल्हेरगड ते कारवार सह्याद्रीची डोंगररांग चालत पार केली होती. माझी दुसरी ट्रान्स सह्याद्री मोहीम ही मी सायकलवरून केली होती, तीही गुजरात ते कन्याकुमारी अशी पूर्ण सह्याद्रीच्या डोंगररांगेवरून. त्यावेळी मी इथे सायकल उचलून आणली होती आणि योगायोग असा की जेव्हा मी इथे पोहोचलो होतो त्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होता. महादरवाजापासून पुढे आल्यानंतर या डाव्या बाजूला या दोन तोफा पाहायला मिळतात. महादरवाजा ओलांडला तरी अजून काही पायऱ्या चढून गडमाथ्यावर पोहोचावं लागतं. त्यासाठी अजून पंधरा मिनिटे आपल्याला गड चढावा लागतो.
आपण आता पोहोचलो आहोत हत्ती तलावाजवळ. आपल्या मागे जो दिसत आहे तो हत्ती तलाव आहे. म्हटलं जातं की हत्ती तलाव एवढ्यासाठी म्हटलं जातं या तलावाला की इथे हत्तीची आंघोळ घातली जायची. आता माहिती नाही आहे की गडावर एवढ्या उंचीवर हत्ती आला कसा, शक्य आहे का? तेवढे काही इतिहास ऐतिहासिक पुरावे असे नाही आहेत, पण असा अंदाज लावला जाऊ शकतो की ज्यावेळी बरेचसे फोटोजही तुम्ही पाहिले असेल की महाराजांचा ज्यावेळी राज्याभिषेक झाला होता त्यावेळी हत्तीवरून मिरवणूक काढली होती. म्हणजे बरेचसे असे फोटो आहेत, म्हणजे म्हणायला हरकत नाही की हां खरंच इथे हत्ती होता वरती. पण असू शकतं की तो लहान होता ज्यावेळी पिल्लू होता त्यावेळी त्याला गडावर आणला असेल आणि मग वरतीच त्याची देखरेख केली गेली असेल आणि हाच तो तलाव असला असेल जिथे त्याची आंघोळ घातली जात असेल. बऱ्याच वेळा गडांवर तुम्हाला काही मंदिरं पाहायला मिळतात. गणपतीचं मंदिर झालं, शंकराचं झालं, हनुमानाचं झालं, देवीचं. हनुमानाचं किंवा गणपतीचं मंदिर नसलं तरी मूर्ती तिथे नक्कीच असते. महाराजांची देवीवर नितांत श्रद्धा होती, त्यापैकीच ही शिरकाई देवी. रायगडावर आला तर तुम्हाला शिरकाई देवी पाहायला मिळते आणि हे आहे शिरकाई देवीचं मंदिर गडावरचं. आठ वाजता गड चढायला सुरुवात केली होती मी आणि आता पावणे नऊ वाजलेत आणि मी आता वरती पोचलोय, गडावर पोचलोय. आणि हा सगळ्यात वरती पोचल्यावर सर्वात आधी हा लागतो, हा जो दिसतोय हा पूर्ण होळीचा माळा आहे. आता आपण आधी ही बाजारपेठ पाहणार आहोत आणि बाजारपेठ पाहत आपण जगदीश्वराच्या मंदिरापाशी जाणार आहोत. आता हे आपण बाजारपेठेतून चाललो आहोत गडावर. त्यावेळी इथे ही बाजारपेठ भरायची, म्हणजे तुम्ही बघू शकाल की किती लांब आहे ही बाजारपेठ आणि कित्येक दुकान आहेत. म्हणजे आता इथे काही शिल्लक नाही राहिलेलं, फक्त बेस सोडून वरचं सगळं कोसळलेलं आहे. पण फार मोठी बाजारपेठ आहे ही आणि गडावर त्यावेळी एवढी मोठी बाजारपेठ असणं म्हणजे गड किती समृद्ध होता हे यावरून लक्षात येतं. अर्थात स्वराज्याची राजधानी होती, त्यामुळे गडाला श्रीमंत असणं हे अपेक्षित आहेच.
फोटो मी देवदानोरेकर देवदानोरेकर
ज्यावेळी मी होळीच्या माळ्यावर पोचलो तिथून पुढे मग मी बाजारपेठेत गेलो आणि बाजारपेठेपासून पुढे गेल्यावर मग टकमक टोक लागतं, जगदीश्वराचं मंदिर लागतं, महाराजांची समाधी लागते. पण त्यावेळी तिथे फार गर्दी होती, त्यामुळे मी विचार केला परत माघारी फिरतो. आणि राजदरबाराला जात असताना एक डावीकडे वाट जाते आणि त्या वाटेने जर तुम्ही खाली आलात तर तुम्हाला वाडेश्वराचं मंदिर पाहता येतं, कुशावर तलाव पाहता येतो. मग अजून पुढे खाली उतरल्यावर मग वाघ दरवाजापाशी जाता येतं. आणि हा जो भाग आहे, मी आता जिथे बसलोय मागे जे पाहताय तुम्ही, हे वाडेश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्या समोरच हा कुशावर तलाव आहे आणि पुढे काही अजून काही वाडे दिसतेत, म्हणजे अवशेष आहेत त्यांचे. इथेही काही अवशेष आहेत आणि कोणच तुम्हाला दिसतंय इथे की कोणच नाहीये, माझ्याशिवाय कोणच नाहीये इथे. आणि त्यामुळे क्षणभर विश्रांती घेतली आहे मी इथे. आणि बरेच जण जे किल्ल्यावर येतात, बरेच जण असतात की ते फक्त होळीचा माळ, राजदरबार, बालेकिल्ला, त्यानंतर बाजारपेठ, जगदीश्वर मंदिर, समाधी, हनुमान सॉरी टकमक टोक, हे काही महत्त्वाची जे पॉइंट्स आहेत तिथल्या तिथे, तर ते करून ते माघारी फिरून जातात. त्यामुळे हा जो भाग आहे कदाचित इथे कोणी दिसत असेल आणि आता तरी यावेळी माझ्याशिवाय इथे कोणीच नाहीये. त्यामुळे मी इथे थोडीशी विश्रांती घेतली. थंडगार एकदम हवेची झुळूक इथे वाहते, त्यामुळे छान वाटतंय, एकदम एकांत आहे. आणि असं मला वाटतं, मला पर्सनली वाटतं की ज्यावेळी तुम्ही कुठल्या गड किल्ल्यांवर येता त्यावेळी थोडा वेळ घेऊन आलं पाहिजे. वाडेश्वराचं दर्शन घेऊन मी वाघ दरवाजा पाहायला खाली उतरतो. व्हिडिओची लांबी वाढेल म्हणून उर्वरित किल्ला आपण पुढील भागात दाखवणार आहोत. व्हिडिओचा पुढील भाग उद्याच आपण पोस्ट करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कोकण दौरा सिरीजद्वारे कोकणातील भरपूर व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. लवकर भेटू पुढील भागात. जय शिवराय.